मैत्रिणींनो, आता साड्यांना जास्त करून असे डायमंड असतात, त्याच्यामुळे आपल्याला फॉल लावायला जमत नाही. हे बघा, ह्याच्यावर मशीन हे बघा कशी जवळ आहे. हे याला थोडा गॅप असताना तर आपण मशीन चालू शकतो, एक टाका इकडनं एक टाका इकडनं असं म्हणजे फॉल लावताना चालू शकतं. पण आता हे असे डायमंड असल्यावर आपली सुई ह्याच्यावर चालत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते बघा. तर मैत्रिणींनो बघा, हे जिथे डायमंड नव्हते तेवढा भाग मी मशीनवर लावून घेतला. हा तुम्हाला दिसतो ना, बघा व्हिडिओ दिसत असेल. आणि आता इकडे काय करायचं तर हाताने लावायची. हाताने कशी लावायची, कारण का हाताने लावायची, मशीनवर ही चालणारच नाही. मशीन हे डायमंड मशीनमध्ये जातील, मशीन खराब होईल किंवा सुई पण आपली तुटू शकते, म्हणून इकडे हाताने लावायची. तर हाताने कशी लावायची ते बघा, दाखवते मी तुम्हाला. बघा, असा फॉलवर असा पाय देऊन ठेवायचा इथे नाही, हे दोन्ही भाग सारखे घ्यायचे, साडी आणि फॉलचा भाग सारखा घ्यायचा. आणि हे बघा असे टाके मारीत जायचे, जसं आपण इकडनं मारतो ना तसं, पण इकडनं असं आपण पाटावर ठेवून मारतो आणि इथे पाय द्यायचा आणि हात असा पकडायचा आणि असे टाके देत जायचा. म्हणजे ही पूर्ण फॉल आपण हाताने लावायची खालून पण, कारण डायमंड असल्यामुळे ती सुई तुटते ना. तर बघा मैत्रिणींनो, ही अशी फॉल लावत जायचं. मैत्रिणींनो, हे डायमंड काढून न टाकताना आपण असे हाताने फॉल लावू शकतो, कारण हा डायमंड काढून टाकले ना आपण फॉल लावण्यासाठी तर डायमंडची डिझाईन निघून जाते आणि काही कस्टमरला ते डायमंड काढलेले आवडत पण नाही, म्हणून हाताने लावायची. ही बघा, आता तुम्हाला दिसते, हे बघा बारीक बारीक टाके घेऊन ना मी, हे बघा दिसते इकडनं अजिबात दिसत नाही, म्हणून बारीक बारीक टाके घेऊन ना अशी फॉल हाताने लावू शकता. मैत्रिणींनो, शिलाईविषयी असे काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा.